नमस्कार, माझं नाव अविचल ललेंद्र अंबुलकर. मी ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजिस्ट आहे. तर जेव्हा आपण speech and hearing disorders in adults असं म्हणतो, तेव्हा प्रामुख्याने वयोमानानुसार येणारा श्रवण दोष, त्याला आपण प्रेसबायक्युसिस असं सुद्धा म्हणतो. आणि साधारण एल्डरली पॉप्युलेशन किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यामध्ये बरेचदा आपल्याला त्यांना ऐकायला कमी येतं किंवा ऐकायला येतं पण बोललेले शब्द कळत नाही, असा प्रामुख्याने दोष त्यांच्यामध्ये दिसतो. किंवा त्यांची तपासणी करून त्यांना योग्य ते श्रवण यंत्र दिल्यास त्यांना व्यवस्थित ऐकायला येऊ शकतो. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये येणारे जे speech disorders आहेत त्यांच्यामध्ये प्रामुख्याने बोईंग ऑफ वोकल कॉर्ड किंवा वोकल कॉर्ड जे आहेत आपल्या घशामध्ये आवाज निर्मितीचं जे अवयव आहे ज्याला आपण लॅरिंग्स असं म्हणतो, त्याच्यामध्ये वयोमानानुसार तिथल्या मसल्समध्ये तेवढी ताकद राहत नाही, स्ट्रेंथ राहत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या आवाजामध्ये एक ब्रीदीनेस आपल्याला दिसतो किंवा होर्सनेस आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे त्यांच्या स्पीचमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात.